नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज ना मी इथे गॅस न पेटवता अगदी झटपट अशी काही मिनिटातच इथे कोकोनटची बर्फी बनवलेली आहे. खायला खूप छान टेस्टी झालेली. तर त्यासाठी ना इथे सगळ्यात आधी काय करायचं, इथे मी एक कप ना खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे, ज्याला आपण डेसिकेटेड कोकोनटसुद्धा म्हणतो. तर ते एक कप खोबऱ्याचं किस घ्यायचं आहे, त्यामध्ये मी इथे अर्धा कप मिल्क पावडर घेतलेला आहे आणि इथे मी वन बाय थ्री कप साखर घेतलेला आहे. तर तुम्ही गोड तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे वन बाय थ्री कप साखर घेतलेलं आहे आणि विलायची घेतलेली आहे, हिरवी विलायची. हे सर्व ना आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून त्यातलं जे साखर आहे ना पूर्ण बारीक व्हायला पाहिजे. तर अशा पद्धतीने हे पूर्ण बारीक झालेलं आहे. तर ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. आणि इथे मी एक वाटीमध्ये ना थोडंसं गरम दूध भिजत गरम दूध घेतले होते दोन ते तीन चमचे, त्यामध्ये ना काही केसरचे धागे मिक्स करून ठेवले होते आणि केसरच्या धाग्यामुळे ना छान कलर येतो. आणि ते दूध थोडंसं मिक्स करायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. तर हा गोळा बनवून तयार झालेला आहे. तर इथे एका बटर पेपरवरती ना तो आपल्याला छान आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने गोलाकारामध्ये, लंब गोलाकारामध्ये आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. आणि इथे मी काही बदामाचे काप डेकोरेशनसाठी हे करते, छान दिसतात वरून. तर अशा पद्धतीने रोल करून घ्यायचे आपल्याला. तर इथे मी रोल करून घेतलेला आहे छान आणि पूर्ण आपल्याला ते बटर पेपरमध्ये गुंडाळून घ्यायचं आहे. आणि हे गुंडाळून झाल्यानंतर ना जवळजवळ आपल्याला एक, एक ते दोन तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून ते छान सेट होईल. तर अशा पद्धतीने मी इथे बटर पेपरमध्ये गुंडाळून घेतलेला आहे आणि हे ना मी एक दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देते. तर इथे दोन तास झालेले आहेत, बघू शकता तुम्ही छान सेट झालेलं आहे हे. फक्त आता आपल्याला ह्याला कट करून घ्यायचं आहे. तर पेपरवर बटर पेपर जे आहे ना ते काढून घ्यायचे आपल्याला आणि छान सेटसुद्धा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने हे आपले कोकोनटची बर्फी बनवून तयार झालेले आहे. अगदी काही मिनिटातच बनवून तयार होते. आणि जे कट आपण बदामाचे काप लावून घेतलेले ते वरती खूप छान दिसत आहे. तर अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचे. आधी समोरची बाजू मी कट करून घेते, ते साईडला ठेवते. तर अशा पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकता गोलाकार. खायला खूप छान झालेलं आहे कोकोनटची बर्फी, मुलांना खूप आवडलेलं आहे आणि अगदी काही मिनिटातच बनवून तयार होते. जर काही गोड खाऊ असं वाटलं किंवा अगदी छोटे मोठे सण असले तर अशा पद्धतीने तुम्ही हे कोकोनटची बर्फी नक्की करू शकता. तर अशा पद्धतीने हे सर्व कट करून झालेले आहेत कोकोनटची बर्फी. अगदी झटपट अशी काही मिनिटातच हे कोकोनटची बर्फी बनवून तयार होते. खायला खूप छान टेस्टी लागते, मुलांना तर खूप आवडलेलं. तुम्ही रक्षाबंधनला म्हणा किंवा कुठल्या पण छोट्या मोठ्या सणाला हे बर्फी तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने आणि तेही आपल्या घरातल्या रेग्युलर साहित्यामध्ये हे बनवून तयार होते. तर अशा पद्धतीने आपले हे कोकोनटची बर्फी बनवून तयार झालेली आहे. तर इथे मी कट करून सुद्धा दाखवते तुम्हाला. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.